माझ्या विजयात मोहोळ तालुक्याचा सिंहाचा वाटा, याचे ऋण फेडण्यासाठी माझे आयुष्य कमी पडेल. येत्या शेतकऱ्यांचा आवाज दिल्लीत बुलंद करणार असल्याचे खासदार प्रणितीताई शिंदे यांचे प्रतिपादन. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून प्रणितीताई शिंदे या प्रचंड बहुमताने निवडून आल्याबद्दल मोहोळ तालुक्यातील जनतेचे, शेतकऱ्यांचे, महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी मोहोळ तालुक्यातील श्रीराम मंगल कार्यालय येथे कृतज्ञता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार शिंदे बोलत होत्या. काँग्रेससह ठाकरे गट सेना, राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडी घटक पक्षाचे पदाधिकाऱ्यांसह दीपक गायकवाड, सुलेमान तांबोळी, राजेश पवार, अशोक भोसले, संजय क्षीरसागर, चेतन नरोटे, पवन गायकवाड, मंगेश पांढरे, सत्यवान देशमुख, सुभाष पाटील, शाहीन शेख, सीमाताई पाटील, मयूर खरात, महेश देशमुख, अरुण पाटील, किशोर पवार, सुरेश शिवपूजे, राजशेखर पाटील, विद्या कोळकूर, रतन कसबे, संतोष पाटील, शरद गुंड पाटील, कुमार गोडसे, आशिष आगलावे, बीरा खरात, कृष्णदेव वाघमोडे, बिलाल शेख, दाजी कोकाटे, लक्ष्मण भालेराव, बाबुराव पाटील, ज्ञानदेव कदम, शाहीर काळे, उत्तमराव मुळे, उत्तम कदम, दत्तात्रय सावंत, बाबा गाडे, विजय सावंत, ज्ञानेश्वर पाटील, प्रकाश गरड, सुरेश हावळे, उत्तरेश्वर अतकरे, देविदास गायकवाड, वसंत चव्हाण, डॉक्टर झेंडगे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
गडकरींना आणलं, अजून बऱ्याच लोकांना आणलं आणि खूप लोकांनी येऊन इथे काही लोकांनी उघड साथ दिला आणि काही लोकांनी आतमधून साथ दिला, त्यांचे पण मी मनापासून आभार मानते. तुम्हाला माहिती आहे तुम्ही कोण आहात. आणि काही लोकांनी काही परवा वगैरे काही नाही, बिनधास्त वन साइड. हे खरं 63,000 म्हणजे वन साइडच, कोणाला वाटलं नव्हतं असं मतदान केलं. काही गावांमध्ये 90-90% मतदान झालं. आणि म्हणून हा विजय हा माझा नाही आहे, हा विजय तुमचा विजय. माझी तर कॉलर टाईट झाली, पण तुमची पण आता कॉलर टाईट व्हायला हरकत नाहीये. बिनधास्त जगा, बिनधास्त अधिकारी आल्या त्यांना सांगा की आमचा खासदार आहे, आमचं काम झालं पाहिजे. 10 वर्ष हे तुम्ही करू शकला नाही. मला माहिती आहे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची काय हालत झालेली, ते दबावाखाली तुम्हाला काम करावं लागलं, पण आता ते दिवस दम दाटी दबावाचे दिवस गेले, आता लोकशाहीचे दिवस आले आणि नाकावर टिचून आले. जे 400 पार बोलणारे 63,000चा लीड मोहोळनी दिला, आता माझ्यापेक्षा जास्त रुबाब तुमचा वाढला आणि म्हणून प्रत्येक काम हे तुमचं झालं पाहिजे. मी तुम्हाला शब्द देते की ज्या गावात मी इलेक्शनच्या वेळेस आली त्या प्रत्येक गावात, प्रत्येक वाड्या वस्त्यावर मी आता येणार आहे तुमचे आभार मानायला. आणि एकटी नाही येणार, अधिकाऱ्यांना घेऊन येणार तुमचं काम करायला. कारण का ऋण जर फेडायचे असतील तर ही कामं करणं महत्वाचं आहे. मग कुठे सभा मंडप, कुठे रस्ता, कुठे नाला, कुठे पाणी, हे सगळी कामं आपल्याला करायची. मी मनापासून आभार शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या गटाचे मानते. जिकडे काँग्रेस कमी तिकडे शिवसेनेची हमी होती आम्हाला. आणि बऱ्याच ठिकाणी मला माहिती आहे आमचे बूथ एजंट नव्हते, मला फोन आले, तिथे तिथे शिवसेनेने आम्हाला साथ दिली. सीमाताई, दीपक दादा, तिथे तिथे तुमची लोक होती, तिथे तिथे तुमची फळी होती, त्यांनी पण खुन्नस काढला. एवढा उद्धव ठाकरे साहेबांवर अन्याय झाला तर शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे सगळ्यांचं मतदान एकत्र झालं, म्हणून तो 63,000. आणि जे पडद्यामागून काम करत होते त्यांचा पण गट ह्याच्यात सामील झाला, त्यांचे पण त्याच्यामुळे हा लीड त्या ठिकाणी वाढला. आणि म्हणून आज शब्दरूपात मी तुमचे आभार मानते, पण कामाच्या माध्यमातून पण 100% प्रत्येक गावोगावी मी येऊन तुमची कामं करणार. नाही केलं काम, कान धरून खाली बसवा, हा तुमचा अधिकार आहे. काही महिन्यापासून तुम्ही तुमचे अधिकार विसरलेला आहे, आता ते पुन्हा तुम्हाला आठवण करून देते, हा तुमचा अधिकार आहे. लोकप्रतिनिधींनी काम नाही केलं तर हातात छडी घेऊन आमच्या पाठी लागा, कान धरून खाली बसवा, तुमचा अधिकार आहे. हो, आम्ही आमदार खासदार तुमच्यामुळे निवडून येतो. आज तुम्ही मतदान केलं नसतं तर मी आली नसते. आज एवढे वर्ष साहेबांनी, साहेब एकमेव खासदार जे लागोपाठ निवडून आले, बीजेपीचे कोणत्याही खासदाराला दुसरा टर्म मिळाला नाही, तो तुमच्यामुळे शिंदे साहेबांना मिळाला, म्हणून तुमचे मनापासून आभार मानते. आणि शेवटी कामाची पावती, हे भाजपची लोक आली आणि आपल्यामध्ये जात पात धर्म ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला, पण हे ध्रुवीकरण करणारे सारी अयोध्या पण जिंकू नाही शकले. आपल्या लोकांनी दाखवलं, आपल्या लोकांनी दाखवलं की जातपातीवर तुम्ही आमची विभाग पण फोन करून सांगायचे, ताई निश्चिंत राहा, शांततेत क्रांती घडली, शांततेत क्रांती घडली.
आणि मोहोळमध्ये एक गोष्ट गाजली, एक वाक्य मोहोळमध्ये गाजलं, नेते एकीकडे, जनता एकीकडे. आणि दुसरं वाक्य मोहोळमध्ये काय गाजलं की ताई काळजी नका करू, लोकांनी निवडणूक ताब्यात घेतली, हे तुम्ही दाखवून दिलं. आणि 63,000 वाटलंच नव्हतं. माझा सर्वे होता, मी सर्वे केलेला, त्या सर्वेमध्ये सांगितलं 10-15% म्हणजे 20-25 हजार असा होईल, पण 63,000 खरंच शांततेत क्रांती घडली. लोकांची ताकद काय असते, लोकशाहीची ताकद काय असते हे तुम्ही दाखवलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आयुष्य कमी पडेल, आयुष्य कमी पडेल, तुमचे ऋण कसे फेडू हे मला समजत नाही. मला माहिती आहे प्रत्येक शेतकऱ्याचे काम करेल, प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू पुसणं इतकी मोठी नाही आहे, ते देव करेल. पण तुम्ही मला ताकद दिली, मी माध्यम आहे आणि माझ्या हातून, त्याच्या माध्यमातून जेवढं काय होऊ शकतं, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासोबत. इलेक्शनच्या काळामध्ये 400 पार 400 पार हे लोक म्हणत होते, पण जेव्हा जेव्हा मी गावामध्ये आली तेव्हा तुम्ही मला धीर दिला की काही काय नाही, तुम्ही खरं तर 3 महिने आधीच ठरवलेलं की काँग्रेसला मतदान करायचं, बीजेपीच्या विरोधात मतदान. आणि तो धीर तुम्ही मला दिला ना, जी हिंमत तुम्ही मला दिली ती मी कधीच विसरू शकणार नाही. हे 400 पार 400 पार म्हणत होते, एकीकडे तुम्ही मला धीर देत होता आणि गावोगावी म्हणजे मोहोळमधली प्रत्येक गाड्या रस्त्यावर मी गेले. तुम्ही 43 डिग्रीमध्ये पण एवढी गरम होतं, एवढं ऊन होतं, पण दुपारी पण मी या गावात जायची, तिथे तुम्ही मला प्रतिसाद दिला. मोहोळ तालुक्याचे शेवटच्या क्षणापर्यंत मी आभार मानत राहीन आणि तुमच्या सेवेसाठी मी हाजीर राहीन हा शब्द त्या ठिकाणी देते. या इलेक्शनमध्ये जर चुकून चुकून कोणाच्या प्रती जर अपशब्द किंवा राग निघाला असेल तर क्षमा मागते. आणि यापुढे असं काही झालं तर तुम्ही मला माझे दाखवा बरोबर दाखवा एवढी तुम्हाला विनंती करते. आणि आपण सगळे या ठिकाणी आलात, असाच पाऊस पडू दे, असेच नदी भरू दे, असंच आपल्याला 24 तास 12 महिने पाणी मिळते अशी मी नागनाथच्या चरणी प्रार्थना करते आणि इथे थांबते.